सतरा नोव्हेंबर रोजी Uttarakhand राज्यातील badrinath मंदिराची दारं बंद झाली आणि या वर्षीच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या Uttarakhand चारधाम यात्रेची सांगता झाली. हे चारधाम कोणते आहेत आणि त्यांची यात्रा का केली जाते हे जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरा आहेत सानिका चव्हाण. आपल्या धर्मात आणि संस्कृतीत चारधाम यात्रा खूप महत्त्वाची मानली जाते. आयुष्यात एकदा तरी चारधाम यात्रा करावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. हे चारधाम कोणते आहेत तर Uttarakhand मधील badrinath मंदिर, गुजरातमधील द्वारकानाथ मंदिर, ओडिसातील जगन्नाथपुरी मंदिर आणि तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम मंदिर. ही चार मंदिरं देशाच्या चार दिशांना आहेत. म्हणजे जगन्नाथपुरी मंदिर देशाच्या पूर्वेला आहे, द्वारकानाथ मंदिर पश्चिमेला आहे, badrinath मंदिर देशाच्या उत्तरेला आहे आणि रामेश्वरम मंदिर देशाच्या दक्षिणेला आहे. ही चार मंदिरं खूप पवित्र मानली जातात. आयुष्यात चारधाम यात्रा केल्याने मोक्ष प्राप्त होतो असं मानलं जातं. आपल्या देशात जसे हे चारधाम आहेत तसे चारधाम म्हणजे चार पवित्र मंदिरं Uttarakhand राज्यातही आहेत. त्यामुळे आपल्याकडे दोन प्रकारच्या चारधाम यात्रा केल्या जातात. देशाच्या चार टोकांना असलेल्या चार धामांची जी यात्रा केली जाते ती मोठी चारधाम यात्रा म्हणून ओळखली जाते. पण ज्यांनाही मोठी चारधाम यात्रा करणं शक्य नसतं ते Uttarakhand राज्यातील चारधामांना भेट देऊन आपली इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे Uttarakhand मधील चारधामांची यात्रा ही छोटी चारधाम यात्रा म्हणून ओळखली जाते. Uttarakhand राज्यातले हे चारधाम आहेत gangotri, yamnotri, Kedarnath आणि badrinath. gangotri येथे गंगा नदीचं उगमस्थान आहे. yamnotri येथून यमुना नदी वाहते. Kedarnath येथे भगवान शंकरांचं मंदिर आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक हे Kedarnath मंदिर आहे. या ठिकाणी साक्षात भगवान शंकरांचा वास आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि Uttarakhand आतील चार धामांपैकी चौथं धाम म्हणजे badrinath मंदिर, जे देशातील चार धामांपैकी सुद्धा एक आहे. badrinath येथे भगवान विष्णूंचं मंदिर आहे. अशी ही Uttarakhand राज्यातील चार धाम आहेत. देशातील चार धामांची यात्रा जितकी महत्त्वाची मानली जाते तितकीच Uttarakhand मधील चार धामांची यात्रा सुद्धा महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे दरवर्षी Uttarakhand राज्यात भाविक मोठ्या संख्येने ही यात्रा करण्यासाठी जातात. परंतु ही Uttarakhand मधील चारधाम यात्रा ठराविक कालावधीतच करावी लागते, कारण Uttarakhand या राज्यात प्रचंड बर्फवृष्टी होते. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात म्हणजेच दिवाळीनंतर दरवर्षी हे चारधाम भाविकांसाठी बंद होतात. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर हे Uttarakhand मधील चारधाम पुन्हा भाविकांसाठी खुले होतात. त्यामुळे दरवर्षी अक्षय्य तृतीयेच्या दिवशी म्हणजे साधारण मे जून महिन्यात ही यात्रा सुरू होते आणि नोव्हेंबर महिन्यात या यात्रेची सांगता होते. त्यामुळे भाविकांना या ठराविक कालावधीतच ही यात्रा करावी लागते. ही यात्रा घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सुरू करावी असं सांगितलं जातं. त्यामुळे ही यात्रा gangotri पासून सुरू होते आणि gangotri, yamnotri, Kedarnath असं करत करत badrinath येथे ही यात्रा संपते. रविवार सतरा नोव्हेंबर रोजी भाविकांच्या गर्दीत badrinath धामाची दारं विधिवत पद्धतीने बंद करण्यात आली. त्यामुळे यावर्षीच्या Uttarakhand चारधाम यात्रेची वार्षिक सांगता झालेली आहे. अक्षय्य तृतीयेला हे धाम पुन्हा खुले होतील आणि दोन हजार पंचवीसच्या Uttarakhand चारधाम यात्रेला सुरुवात होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTB च्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.